Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. कलेक्टर म्हणाले, विमानसेवा सुरू होणारच, IT park, डाळिंब क्लस्टरकडे लक्ष द्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरच्या पत्रकारांनी विमानसेवा सुरू व्हावी हा मुद्दा प्रभावीपणे मांडला. त्यामुळे लवकरच विमानसेवा सुरू होणारच. फ्लाय नाईन्टी वन कडून मुंबईसाठी विमानसेवा सुरू होईल, तसंच इंडिगो कंपनी बेंगलोर आणि हैदराबादला विमानसेवा सुरू करणार आहे असा प्रस्ताव आहे. त्यामुळे आता विमानसेवा सुरू होण्याचा प्रश्न निकालात निघाला असून विमानसेवेचा मुद्दा ज्याप्रमाणे पत्रकारांनी लावून धरला त्याचप्रमाणे सोलापुरात IT park होण्यासाठी आणि डाळिंब क्लस्टर होण्यासाठी हे मुद्दे प्रभावीपणे मांडावेत अशी अपेक्षा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केली आहे. IT park आणि डाळिंब क्लस्टर यामुळे सोलापूरची गती वाढेल असं ते म्हणाले. पत्रकार दिनानिमित्त त्यांनी पत्रकारांचा सत्कार केला, त्यावेळी ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मी असं विनंती करेन की तुम्ही I T पार्कचा जे मुद्दा आहे ना, ते थोडा तो उसको पकड़ लीजिए आप.
डाळिंब क्लस्टर सुरू करण्याचा आणि दुसरा I T park, हे दोघे मुद्दे जर तुम्ही पकडले और यशस्वी झाले ना, तो उससे बहुत फिर Solapur में बहुत चेंज हो जाएगा.
आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, दुहेरी पाईपलाईनसाठी देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केले ब्याण्णव कोटी रुपये. अकलूज इथं नऊ ते अकरा जानेवारी दरम्यान होणार लेझिम स्पर्धा, संग्रामसिंह मोहिते पाटील यांची माहिती. भोपाळमध्ये संपन्न झालेल्या राष्ट्रीय कला उत्सवामध्ये सोलापूरचे सुंदरीवादक भीमण्णा जाधव यांचं झालं सुंदरीवादन. पोलीस स्थापना दिनानिमित्त सोलापुरात फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून काही चौकात पोलीस बँड वाजवण्यात आले. पानिपतकार विश्वास पाटील, आप्पासाहेब खोत, गोपाळराव देशमुख, प्रमोद जोशी यांना अकलूजचा शंकरराव मोहिते पाटील साहित्य पुरस्कार जाहीर. पंधरा जानेवारी रोजी अकलूजमधील उदय सभागृहात होणार पुरस्कार वितरण सोहळा.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रामलल्ला विराजमान झाल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त अयोध्येत अकरा ते तेरा जानेवारी दरम्यान प्रतिष्ठा द्वादशीचं आयोजन. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अकरा जानेवारी रोजी रामलल्लाचा करतील अभिषेक.
Maharashtra राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळाचे एकोणीस जानेवारीला चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर इथं होणार अधिवेशन. पाच हजार शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहणार. चीनमध्ये मोठ्या प्रमाणावर पसरत असलेल्या एच एम पी व्ही व्हायरसचा भारतात होत आहे शिरकाव. कर्नाटकात दोन तर गुजरातमध्ये आढळला एक रुग्ण. ज्वारी पेरणीत यंदाही Solapur जिल्हा अव्वल. एकट्या Solapur जिल्ह्यात अडीच लाख हेक्टर तर संपूर्ण राज्यात झाली पंधरा लाख हेक्टर ज्वारी पेरणी. संतोष देशमुख हत्या प्रकरण तपासावर परिणाम होऊ नये म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, सुरेश धसांसह बीडमधील नेत्यांची राज्यपालांकडे मागणी.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांचा भ्याड हल्ला, जवानांचं वाहन स्फोटानं उडवलं, नऊ जवान शहीद तर अनेक जण मृत्युमुखी. मुंबईत कोट्यवधींचा सी आर झी घोटाळा, एकशे दोन सरकारी नकाशे बनावट, मड आयलंडवरील अनधिकृत बांधकामं नियमित करण्यासाठी फेरफार, एसआयटीच्या तपासात माहिती उघड. मला रोज सातशे ते आठशे फोन येत असून धनंजय आणि पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून जीवे मारण्याची धमकी दिली जातीये, अंजली दमानिया यांचा आरोप. छगन भुजबळ म्हणाले, धनंजय मुंडेंनी राजीनामा का द्यावा? मला कुणाचा तरी राजीनामा घेऊन मंत्रिपद नकोय. राजकारणात कुणावर अन्याय होता कामा नये. एच एम पी व्ही व्हायरसच्या उपाययोजनेसाठी आरोग्य विभागानं घेतली बैठक. नागरिकांना खबरदारी बाळगण्याचे आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचं आवाहन.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शिर्डीत गाड्या भरून भिकारी आणले जातात, नशेखोरांमुळे गुन्हेगारी वाढतीये, संजय शिरसाटांचे सुजय विखे पाटलांना समर्थन.
संतोष देशमुख प्रकरणातील एसआयटीचे प्रमुख वगळता बाकी सदस्य वाल्मिक कराडचे पोलीस, जितेंद्र आव्हाडांचा दावा. अहिल्यानगरचे राष्ट्रपती पदक पुरस्कार विजेते प्राथमिक शिक्षक नामदेव धामणे यांनी राहत्या घरात गळफास घेऊन केली आत्महत्या, कारण अस्पष्ट. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो पंतप्रधान पदावरून पायउतार होणार, उद्या घोषणा होण्याची शक्यता. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.